आमगाव येथील भवभूती शिक्षण संस्था नोंदणी क्रमांक छप्पन बटे बासष्ट येथील घटनाबाह्य संचालक मंडळानं संस्थेच्या विविध जमिनी अवैधपणे विक्री करून आर्थिक भ्रष्टाचार केला असल्याचे उघड आले आहे. या जमीन विक्रीची तक्रार होताच आता विक्री केलेल्या जमिनी परत संस्थेच्या नावानं पुन्हा खरेदी व्यवहार केल्याचे दस्त उघड पडले आहे. त्यामुळे या जमिनीवरील भूखंड खरेदी करणाऱ्या अनेक व्यक्तींमध्ये एकच खळबळ माजली आहे. आमगाव येथील भवभूती शिक्षण संस्था येथील संचालक मंडळानं धर्मादाय आयुक्त यांच्या विना परवानगीने संस्थेच्या अनेक जमिनी अवैधपणे विक्री करून आर्थिक लाभ घेतला आहे. भवभूती शिक्षण संस्था आमगाव यांची मौजा पदमपूर, तालुका आमगाव येथील गट क्रमांक चारशे एकोणवीस बटे क आराजी शून्य पूर्णांक पंच्याहत्तर व चारशे तीस बटे ब बटे एक आराजी शून्य पूर्णांक त्रेचाळीस अशी एकूण आराजी एक पूर्णांक अठरा जमीन संस्थेच्या संचालक मंडळानं परस्पर संगमतानं आर्थिक लाभ उचलण्यासाठी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला खरेदीदार महेंद्र हेथराम पारदी, विनोद पालीराम रहांगडाले, देवेंद्र इसाराम बिसेन, राहुल भैयालाल कटरे, राहणार तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया यांना अडुसष्ट लक्ष रुपये किमतीत विक्रीपत्र लिहून देण्यात आले. याची माहिती काही अजीव सदस्य यांना माहिती होताच त्यांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्त Nagpur व सहाय्यक धर्मादाय आयुक्त गोंदिया यांच्याकडे तक्रार व प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आले. त्यामुळे संस्थेच्या संचालक मंडळात एकच खळबळ उडाली आहे. त्यांनी यातून मार्ग काढताना सदर मौजा पदमपूर येथील जमीन उलट त्याची किमतीत दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला सदर विक्रीपत्र रद्द करून संस्थेच्या नावानं खरेदी करण्यात आले. सदर जमीन खरेदीदार विनोद पालीराम रहांगडाले व इतर यांनी सदर जमिनीची विक्री चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला केली होती. या जमिनीचे अवघे सहा महिन्यातच त्या भूखंडावरील प्लॉट पाडून जवळपास पूर्ण अनेकांना काही रोख रक्कम घेऊन विक्रीपत्र लिहून देण्यात आले होते. परंतु विक्री झालेली जमिनीची विक्री दस्तच रद्द झाले आहे. आता या जमिनीची विक्रीपत्र लिहून देणारे व भूखंड घेणाऱ्यांना आपली फसवणूक झाल्याची माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे संचालक मंडळानं जाणीवपूर्वक या जमिनी परस्पर विक्री करण्याचा हेतू साध्य करण्यासाठी संस्थेच्या अनेक जमिनी अद्यापही संस्थेच्या अनुसूची एक मध्ये नोंद करण्यात आली नाही आहे व त्या जमिनी परस्पर विक्री व्यवहार करण्यात आले आहे. आता प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यानं सर्वांची झोप उडाली आहे. आता या संस्थेच्या जमिनीवर भूखंड घेणाऱ्यांची सरळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून फसवणुकीची माहिती देण्यात आले. यावर आता काय कार्यवाही होणार याकडे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही सदर जमीन संस्थेतील अनेक कर्मचाऱ्यांना विक्री करून आर्थिक व्यवहार करण्यात आले होते, परंतु कालांतराने या जमिनीवरील भूखंड त्या कर्मचाऱ्यांना देण्यात आले नाही अशी माहिती काही कर्मचाऱ्यांना दिली आहे व आज तेही याबाबत तक्रार करणार अशी माहिती दिली आहे. maharashtra tv twenty four साठी यशवंत मानकर, आमगाव.